तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Murtijapur तालुक्यातील कंझराच्या रेखा रमेश मते ही महिला शेतातून घरी येत असताना रस्त्यात आलेल्या कमळगंगा नदीच्या पुरात वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली होती. सदर महिलेचा मृतदेह तीन दिवसाचा शोध मोहिमेनंतर आपत्कालीन शोध व बचाव पथकाला अखेर सापडला आहे. वीर भगतसिंग आपत्कालीन शोध व बचाव पथक कुरणखेड, गाडगे महाराज आपत्कालीन शोध व बचाव पथक पिंजर, माचंडिका आपत्कालीन व शोध पथक पैलपाडा या आपत्कालीन बचाव पथकाच्या सदस्यांनी अथक परिश्रम करून तीन दिवसानंतर या महिलेचा मृतदेह शोधून नातेवाईकांच्या ताब्यात दिला. या शोध मोहिमेनंतर मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे, उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार, ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्रीधर गुट्टे यांच्यासह स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता धनराज सपकाळ, मूर्तिजापूर.
सदाफळे भाऊ, ही जी महिला अ, कंजरावरून अ, कमळगंगा नदीत वाहत आली आणि ते सर्च ऑपरेशन आपल्या अ, मार्गदर्शनाखाली करण्यात आलं, या संदर्भात आपण काय प्रतिक्रिया देतो?
ट्रिम एकोणतीस तारखेला दुपारी दोन वाजता दोघी मायलेकी कंजारा येथील शेतातून काम आटपून घरी येत असताना गावाला लागूनच असलेल्या कमळगंगा नदीला मोठा पूर आला होता आणि त्या पुरामध्ये दोघी मायलेकी वाहून जाताना दिसल्या. परंतु काहीच काठावर पन्नास फुटावर मुलीला सुदैवाने मुलगी धारेच्यामुळे धोऱ्यावर फेकल्या गेली आणि ती सुरक्षित बाहेर निघाली. परंतु तिथून लगेच तिची आई त्या ठिकाणी पाण्यामध्ये बेपत्ता झाली आणि लगेच आम्हाला अकोला जिल्हा अधिकारी मीना मॅडम यांच्या आदेशाने मूर्तिजापूर उप उपविभागीय अधिकारी अपार साहेब, तहसीलदार बोबले मॅडम यांच्या मार्गदर्शनात आम्ही सर्च ऑपरेशन चालू केले. कुरणखेड येथील चंडिका माता आपत्कालीन पथक आणि वीर भगतसिंग आपत्कालीन पथक आणि मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन पिंजर आम्ही संयुक्तरित्या सर्च ऑपरेशन घटनास्थळावरून चालू केले. दोन दिवस झाले आम्ही परकाष्ठा करत पूर्ण नदी पिंजून काढली, परंतु आम्हाला मृतदेह मिळा मिळून आला नाही. आज आम्ही प्री प्लॅनिंग केलं आणि तीव्र शोध मोहीम आज आम्ही चालू केली. तर यामध्ये एक असं आढळून आलं की रामखेडजवळ घटनास्थळावरून पाच किलोमीटर एक कमळगंगा नदीपासून एक नाला डायव्हर्ट होतो आणि आलेला जो पूर आहे या पुराचं पूर्ण पाणी आणि येणारा काळी कचरा, घाण कचरा सर्व साईडला फेकला जातं. म्हणून आमचा असा संशय होता की या ठिकाणी आपल्याला बॉडी मिळून येऊ शकते. म्हणून पुन्हा परत बॅक डाईव्ह येऊन इथं सर्च ऑपरेशन चालू केले आणि आज ऊन पडल्यामुळे बॉडीचा स्मेल आला आणि आम्हाला बॉडी या ठिकाणी पलीकडल्या काठावर मिळून आली. बॉडी अतिशय डिकम्पोजच्या मारा याच्यामध्ये होती आणि पूर्ण त्याच्या खाली कचरा होता. अशाही परिस्थितीत आम्ही सगळ्या टीमनी, पोलिसांनी आम्हाला मूर्तिजापूर पोलीस, ग्रामीण पोलीस स्टेशन या सर्वांनी सहकार्य केलं. विशेष म्हणजे कंजरा गावातील सर्वांनी आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलं आणि आज हा महिलेचा मृतदेह मिळून आला. धन्यवाद. जीवरक्षक दीपक सदाफुले, पिंजरा सर्च अँड रेस्क्यू टीम.